Majha Solapur news channel.
Solapur शहरातील जवळपास 3200 कामगार हे लक्ष्मी विष्णू मिल येथे कार्यरत होते. कालांतराने लक्ष्मी विष्णू मिल बंद पडली आणि कामगारांच्या हातचे काम गेले. पण मिल बंद करताना नियमांना धाब्यावर बसवून मिल बंद करण्यात आली आणि त्याची करोडो रुपयांची जागा कवडीमोल भावात विकण्यात आली. पण कामगारांना त्यांची देणे व इतर न देता कामगारांवर अन्याय केलेला आहे. त्यामुळे लक्ष्मी विष्णू मिल कामगार आजही आपल्या हक्काच्या घरापासून वंचित असल्याने त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बुधवार दिनांक 21 फेब्रुवारी 2014 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील पूनम गेट येथे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी बोलताना प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी म्हणाले की लक्ष्मी विष्णू मिलचे कामगार आपल्या हक्काची घरे मिळवण्यासाठी आंदोलने करीत आहेत, परंतु त्यांच्या आंदोलनाची शासन व प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नाही. जर येत्या 10 दिवसाच्या आत याची दखल घेतली नाही तर मुख्यमंत्र्यांचा बंगला ताब्यात घेण्याचा इशारा त्यांनी दिला.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. लक्ष्मी विष्णू कामगारांबद्दल गेल्या 28 वर्षापासून त्यांच्या घरांचा प्रश्न असेल, त्यांच्या पगाराचा प्रश्न असेल, त्यांच्या प्रॉव्हिडंट फंडाचा प्रश्न असेल, 28 वर्ष झालं पेंडिंग ठेवण्यात आलेला आहे. प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून गेले 2 महिने रोजच्या रोज मीटिंग करून संबंधित ही बाब असतील, पालकमंत्री असतील, आदरणीय बच्चूभाऊ असतील आणि मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत गेलेली आहे. तरीही अजून कुठल्याही पद्धतीचं म्हणजे त्यांच्याकडून प्रतिकात्मक उत्तर आलेलं नाही आहे. तरी पालकमंत्र्यांना मी या माध्यमातून सांगू इच्छितो की हे काही जे काय असतील 3000 कामगार आहेत, यांना घरं देणं फार गरजेचं आहे. मोदी साहेबांनी आत्तापर्यंत 4-5 करोड लोकांना आपल्या पंतप्रधान आवास योजनेतून घरं दिली. मग हे कामगार जे आहेत ते पाकिस्तानवरून आलेत का अफगाणिस्तानवरून आलेले आहेत? मला तुम्हाला या पूर्ण टीमकडून विचारण्यात, जनसामान्यांकडून मी आपल्याला विचारतो, यांना घरं मिळणं फार गरजेचं आहे, अन्यथा पालकमंत्र्याची गाडी आम्ही सोलापुरात फिरू देणार नाही. प्रथम सांगतो, कुठलाही कार्यक्रम या लक्ष्मी विष्णू कामगारांना घेऊन कुठलाही BJPचा कार्यक्रम असेल, कुठलाही जर असेल मंत्र्यासंत्र्याचा कार्यक्रम उधळण्यात येईल, मुख्यमंत्र्याच्या दारात आंदोलन करण्यात येईल. तुम्ही आम्हाला शेवटी गोळ्या घाला, लाठ्या मारा, पण या संबंधित कामगारांना घरं मिळवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हे या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. 28 वर्ष झालं, श्रीरामांनी 14 वर्ष वनवास भोगला, पण या लोकांना 28 वर्ष झालं घरासाठी वन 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 फिरावं लागतं आहे. कधी या मंत्र्यांनी फायदा घेतला, कधी त्या आमदारांनी फायदा घेतला, कधी याची पावती फाडली, कधी त्यांनी पैसे भरून घेतलेले. काय चाललेलं आहे मला कळत नाही. लोकशाहीमध्ये यांना घरं मिळणं, मी आदरणीय मोदी साहेबांना असेल, मुख्यमंत्री असतील, 2 उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, यांना विनंती करतो की यांना घरं मिळणं फार गरजेचं आहे, अन्यथा आपला ताफा अडवण्यात येईल. या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
यावेळी बोलताना प्रहारचे जिल्हा संपर्क प्रमुख जमीर शेख यांनी आजतागायत मिल कामगारांवर अन्याय झालेला आहे. कामगारांची प्रश्न सोडवणे गरजेचे आहे व त्यांना त्यांची हक्काची घरे मिळाली पाहिजेत. यासाठी शासन ते प्रशासनपर्यंत पाठपुरावा करून मिल कामगारांना घरे मिळवून देणारच, असे आश्वासन दिले. यावेळी प्रहारचे शहराध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी, जिल्हा संपर्क प्रमुख जमीर शेख, शहर कार्याध्यक्ष खालिद मणियार, कामगार प्रतिनिधी आदिनाथ शिंदे, नागनाथ कांबळे, लहू खाडे, भीमराव पुजारी, आश्रम चौधरी, नजीर अहमद बेलीफ, कासिम शेख यासह प्रहारचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते व मिल कामगार उपस्थित होते.
गेल्या 28 वर्षापासून लक्ष्मी विष्णू कामगार हे आपल्या हक्काचे घरं मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतात. आपण बघितलं असेल, मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, त्याचबरोबर राज्यात अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मिल बंद पडली त्या ठिकाणी कामगारांना घरं मिळवून देण्यासाठी सरकारने प्रयत्न केले. कालच आपण बघितलं असेल, मुंबईमध्ये एका कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं की मुंबईतील मराठी माणसाला घरं मिळवून देणार. आता मला देवेंद्रजींनाही प्रश्न विचारायचा आहे की मुंबईतील मराठी माणूस आणि सोलापुरातील मराठी माणसामध्ये काही फरक आहे का? आम्हाला काही कळत नाही का? अमेरिकेहून आणलं आहे का मुंबईतले लोक, का हे लोक अफगाणिस्तानातून आणलं? असा एक प्रश्न निर्माण झाला आहे. तुम्ही काल सांगताना भाषणामध्ये सांगितलं की मराठी माणूस स्वाभिमानाने अभिमानाने जगलं पाहिजे. मग सोलापुरातील माणूससुद्धा हा मराठीचा आहे आणि हे सुद्धा स्वाभिमानाने अभिमानाने जगून या ठिकाणी काम केलं आहे, त्याला घर भेटला नाही, हा एक प्रश्न आहे. दुसरा एक प्रश्न देवेंद्रजींना आहे की मुंबईतील माणसांना आणि सोलापुरातील माणसांना अशी तुम्ही विषमता निर्माण करू नका. मुंबईतील असेल, महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस हा मराठी माणूस आहे, त्याला न्याय देणं हे शासनाचं काम आहे, पण तसं होत असल्याचं दिसत नाही. तिसरी गोष्ट सांगतो, परवा मला चंद्रकांत दादांनी शब्द दिला होता सोलापूरचे पालकमंत्र्यांनी की मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक लावून लक्ष्मी विष्णू कामगारांना घरं देण्यासाठी प्रयत्न करतो म्हणून. अजूनपर्यंत पालकमंत्र्यांचा निरोप आला नाही. कदाचित पालकमंत्री विदेशात फिरायला गेले का, असा एक प्रश्न आमच्या मनात निर्माण झाला आहे. चौथा एक प्रश्न सांगतो, जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सरकार सामान्य लोकांची असेल तर हा अतिसामान्य लोकांना घरं का भेटत नाही, हा प्रश्न मुख्यमंत्र्यांना आहे. येत्या 8-10 दिवसामध्ये आचारसंहिता लागण्यापूर्वी जर लक्ष्मी विष्णू कामगारांच्या हक्काचा घराचा प्रश्न मिटला नाही तर मुख्यमंत्र्यांचा बंगला प्रहार ताब्यात घेऊन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.